नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS. अयोध्येत याच वर्षी प्रभू रामचंद्राच्या मंदिराची प्रतिष्ठापना करण्यात आली. त्या सप्ताहामध्ये देशात अनेक ठिकाणी मोठा उत्सव करण्यात आला. काही ठिकाणी मंदिराच्या प्रतिकृती करण्यात आल्या, विविध कार्यक्रम घेण्यात आले. याच पार्श्वभूमीवर मिरजेत अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सचिव मोहन वनखंडे यांनी साईनंदन कॉलनीत प्रभू श्रीराम भक्तांसाठी मंदिर बांधलं. प्रतिष्ठापना झाल्यापासून पहिल्याच येणाऱ्या रामनवमीनिमित्त वनखंडे दाम्पत्याकडून विविध कार्यक्रमाचे आयोजन केलं. 9 दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमाचे स्त्री शक्ती नवरात्र उत्सव मंडळाने जंगी नियोजन केलं होतं. यावेळी बोलताना मोहन वनखंडे काय म्हणाले पहा.
आज मिरजमध्ये साईनंदन कॉलनी येथे स्त्री शक्ती नवरात्र उत्सव मंडळ आणि श्रीराम उत्सव मंडळ मिरज यांच्या वतीनं आपण पहिल्यांदाच हे यावर्षी मंदिर इथं उभारलं आहे. 22 जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू रामाची जी मंदिरामध्ये मूर्ती प्रतिष्ठापना झाली, त्याच दिवशी मिरजेमध्ये साईनंदन कॉलनीमध्ये कायमस्वरूपी असणार हे मंदिर यावर्षी आम्ही मूर्ती प्रतिष्ठापना आम्ही शंकराचार्य कोरवीर पटाचे यांच्या हस्ते झाली आणि हा पहिलाच रामनवमीचा उत्सव आम्ही या इथं आयोजित केलेला आहे आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून. आणि खरं मला खूप आनंद वाटतो की गेली 9 दिवस हा भजन, प्रवचन आणि विविध असे धार्मिक कार्यक्रम इथं आयोजित केले जात आहेत. आज ही जन्मोत्सवाचा कार्यक्रम हा खूप मोठ्या उत्साहाने साजरा होतो आहे. सर्व भाविक भक्त इथं हजर झालेले आहेत आणि खरं तर हा कितीतरी वर्षांनी 500-550 वर्षानंतरचा जो अयोध्येतला हा प्रभू रामाचं मंदिर बांधल्यानंतरचा मिरजेतला हा त्याच मुहूर्तावरती बांधलेलं हे मंदिर, त्याचा हा सोहळा सर्व इथं भाविक उपस्थित आहेत. यामध्ये विशेषतः स्त्री शक्ती नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं नगरसेविका अनिता वनखंडे मॅडमच्या त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी 9 दिवस खूप मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम आयोजित केला आणि आज इथं सर्व महिला मंडळी, माझे सर्व सहकारी इथं उपस्थित आहेत आणि आज इथं दर्शनाचा लाभ घेत आहेत, महाप्रसाद लाभ घेत आहेत. मी या रामनवमीच्या माध्यमातून सर्व मिरजकर वासियांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आहे.
Sunil Patil, 7 Star News, Miraj.